मित्रांनो नमस्कार. माझ्या हातात जी छोटीशी पुस्तिका आहे ती शिवमुद्रांकन भारतीय सौर दैनंदिनी. आता ही सौर दैनंदिनी किंवा सौर कालगणना म्हणजे काय असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर वर्षानुवर्ष निर्णय सागर, कालनिर्णय आणि महालक्ष्मी दिनदर्शिका, भिंतीवरी कालनिर्णय असावे, तर ह्या सगळ्या कॅ कॅलेंडर्स वापरणारे आपण, आपल्याला हे जरासं नवीन वाटेल ही भारतीय सौर कालगणना किंवा दैनंदिनी काय, पण मुळात हे नवीन नाही आहे, तर कालगणनेची ही सर्वात जुनी पद्धत आहे, प्राचीन पद्धत आहे. सूर्याच्या भ्रमणावर आधारित कालगणक आपण पाहिलेले आहेत. एकेकाळी सावलीच्या आकारमानावर आणि दिशेनुसार वेळ मोजली जायची, पळे आणि घटिका मोजल्या जायच्या. पण ब्रिटिशकालीन भारतात परकीयांच्या आक्रमणाखाली आपल्या काही महत्त्वाच्या पद्धती दाबल्या गेल्या, त्यात या सौर कालगणनेचाही समावेश होतो. पण भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे बावन्नमध्ये खासदार डॉक्टर मेघनाथ साहा यांच्या अध्यक्षतेखाली पंचांग सुधारणा समितीची स्थापना झाली. हे मेघनाथ साहा स्वतः खगोलशास्त्रज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ होते. या समितीनं देशात अस्तित्वात असणाऱ्या शुद्ध सौर, चांद्र सौर, सायन निरयन, पौर्णिमा अमावस्या, तिथीनुसार येणारे सण उत्सव अशा विविध प्रकारच्या कालमापन पंचांगांचा अभ्यास केला. तेव्हा प्रचलित असणाऱ्या ग्रेगरियन कॅलेंडरच्या कालमापनाशी आपल्या पंचांगांचे निष्कर्ष ताडून पाहिले. या सौ सौर कालगणकाचे ते संसदेत मांडले गेले आणि मोठ्या अभ्यासाअंती बावीस मार्च एकोणीसशे सत्तावन्नला नाईन्टीन फिफ्टी सेवनला अधिकृतरित्या भारतीय सौर दैनंदिनी किंवा भारतीय सौर कालगणनेला मान्यता देण्यात आली. ती अधिकृतरित्या लागू करण्यात आली. याला भारतीय सौर शक संवत असंही म्हटलं जातं. या संवतानुसार तारीखही लिहिली जाते, जी इंग्रजी कॅलेंडरपेक्षा वेगळी असते, पण आपल्याला माहीत नसेल. ही सौर कालगणनेनुसारची तारीख आपण आपल्या महत्त्वाच्या कागदपत्रांवर अधिकृतपणे वापरू शकतो कायदेशीररित्या, अगदी चेकवर देखील. बँका तो चेक स्वीकारतात, पण आपण त्याबद्दल अनभिज्ञ होतो. काहींना माहीत होतं, पण ते अशी तारीख टाकू की नको अशा द्विधा मनस्थितीत असतात. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की हे भारतीय सौर संवत स्वतः छत्रपती शिवाजी महाराजही आपल्या कालगणनेसाठी वापरायचे, पण आपण मात्र अजूनही इंग्रजाळलेलेच आहोत, त्यांचंच अंधानुकरण करत आहोत. आपलं शास्त्र त्यांच्या दोन पावलं पुढे आहे आणि अचूक आहे, बिनचूक आहे, पण ते दुर्लक्षित आहे. या भारतीय सौर कालगणनेचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक स्वयंसेवक बंधू जगन्नाथ चव्हाण यांच्या प्रयत्नांमधून ही सौर दैनंदिनी साकारलेली आहे. मागच्या वर्षापासून मी स्वतः या शिवमुद्रांकन दैनंदिनीचा वापरकर्ता बनलेलो आहे. माझ्या दैनंदिन नोंदी ज्या असतात त्या मी या पॉकेट डायरीत करत असतो. अगदी मोबाईलच्या आकाराची ही दैनंदिनी आहे.
महत्त्वाचं म्हणजे सौर कालगणना तर आहेच, यात आपल्या अंगवळणी पडलेल्या इंग्रजी तारखाही नोंदवलेल्या आहेत. हेतू हाच आहे की भारतीय नागरिकांनी भारतीय सौर कालगणना आपल्या दैनंदिन वापरात आणावी. आपलं ते आपलं असतं. तर हे किती दिवस नाकारणार आहात तुम्ही? कारण याच सौर कालगणनेमागचा गाभा जाणून घेत परदेशी शास्त्रज्ञांनी आपले शोध लावले, पण आपण आपला जो मूळ गाभा आहे तो विसरत चाललो. म्हणतात ना, आपण भारतीय अद्याप त्याच परदेशी धारणांच्या प्रेमात आहोत. आपलं शास्त्र बिनचूक आहे, बिनतोड आहे, अचूक आहे, नव्हे ते इतरांपेक्षा दोन पावलं पुढे आहे. याचा प्रत्यय तुम्हालाही दैनंदिनी वापरताना होईल याची मी ग्वाही देतो, कारण मी स्वतः वापरतो. ही दैनंदिनी मी मागच्या वर्षी आमचे गुरुवर्य भाऊ तोरसेकरांना भेट दिली होती. आमचे मित्र सुशील कुलकर्णी, आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ इतिहास अभ्यासक प्रकाश महाजन काका यांनाही मी दैनंदिनी भेट दिली होती. त्यांनाही या दैनंदिनीचा लाभ होतोय. तुम्ही घ्या आणि वापरा. यात कुठलाही छुपा बिझनेस वगैरे दडलेला नाही आहे की आला बाबा परत उद्योगधंदे सुरू झाले याचे, हे विकायला आणलंय का? नाही, कुठलाही छुपा बिझनेस दडलेला नाही. फक्त आणि फक्त आपल्या भारतीय पंचांगशास्त्राची महती जाणून घ्या. भारतीय सौर कालगणना ही जगातली सर्वात बिनचूक आणि परफेक्ट कालगणना आहे हे समजून घ्या. आपल्या प्राचीन बौद्धिक संपदेचा अभिमान बाळगा, एवढीच अपेक्षा आहे, बाकी काही नाही. जर या दैनंदिनीबद्दल कुतूहल असेल किंवा मी आता माझ्या ह्या विवेचनानंतर जर ते कुतूहल निर्माण झालं असेल तर ते शमवण्यासाठी मी या शिवमुद्रांकन सौर दैनंदिनीच्या निर्मात्यांचा म्हणजे आमच्या जगन्नाथ तात्यांचा संपर्क क्रमांक तुम्हाला खाली देतोच आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. तर आमचे तात्या हे साधंसुधं व्यक्तिमत्व नाही आहे बरं का. आदरणीय शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचे ते स्वीय सहाय्यक होते. आजच्या पुरती तात्यांची एवढी ओळख मला वाटतं पुरेशी आहे. त्यांची सविस्तर मुलाखत मी लवकरच आपल्या चॅनलवर सादर करणार आहे, त्यामुळे या बहुपेडी आणि आदरणीय व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घेता येणार आहे तुम्हाला. तुर्तास शिवमुद्रांकन सौर दैनंदिनीच्या या धावत्या परिचयाला आवर्त घेतो, कारण सांगण्यासारखं बरंच आहे माझ्याकडे, बरंच काही, पण ते नंतर केव्हा तरी सवडीनं सांगेन. आता थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.